गडबड गोंधळात माणूस फसतो. मागा पुढे बघून चालायचं. काटा आहे का, चिखल आहे का, पाय टाकायचा का, फसत नाही. आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपयश होत नाही, कधीच. तयारीला लागा, तयारीला लागा. तुम्ही पंधरा म्हणलात पण पंधरा नाही, त्याचं कारण बी सांगतो. अहो आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, अठरा त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही आता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत वीस जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख वीस जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला. मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना. आणि बसा खाली. आता आता पुढचं नियोजन सांगतो ना मी, हे कसंच आरक्षण देत नाही बघू. हा बघा, आता शांततेने ऐका. आपण आपल्या पिकाला पाणी देऊन घ्या.
पटापट कापस वेचून घ्या, घरची व्यवस्था चांगली करा, कारण एवढे पंधरा दिवस पाहिजेत काम करायला. आपण शेतकऱ्याच्या पोरात नीट ऐका, शेतकऱ्याच्या पोरात आणखीन एक घोषणा करायची राहिली, तेवढी ऐका. आंतरवालीहून पायी मुंबईला हा मराठ्यांचा जनसागर जाणार. मध्ये मध्ये बाकीचे जॉईन होत चला, हा पायी जनसागर उसळणार आहे. जसा आता बीडचा बघितला मी, तिथून पुढे बदललं बरं का, हा आधी नव्हतो, अरे सगळं जामच. आणि मग पोपट जायचं डांबराने थेट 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 मुंबई. त्या आझाद मैदान शिवाजी पार्कला आम्ही आमरण उपोषणाला बसणार, मराठे भेटायला येणार. येणार कस काय तुम्ही येऊन देणार नाही? मग त्यांना जे जे बघायचं ते बघते. महत्वाचा विषय आणखीन एक सांगतो, आजूबाजूला लक्ष ठेवा, मराठा समाजाला डाग नाही लागला पाहिजे. आजूबाजूला लक्ष म्हणजे काय? कोणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला, दंगा करायला लागला तर आपल्या लक्षात येतंय आपला नाही, जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचं आणि पोलिसाला सहकार्य करायचं, सरकारला नाही करायचं. जागेवर धरून पोलिसांकडे द्यायचा, कारण तो आपला नाही. आणि आपला जरी असला ना, जर तो जातो, तो जर जाळपोळीचा उद्देशानं असला तर त्याला लगेच ताबडतोब टाकायचं. ते रस्ता करा त्यांना, रस्ता करा त्यांना, दुखतंय वाटतं अँब्युलन्स इकडे उजवी.